नाशिकच्या पंचवटी येथील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक काळाराम मंदिरात अयोध्येतील सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं जात आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बघण्यासाठी स्क्रीन समोर भाविकांची गर्दी झाली आहे. अनेक भाविक हे श्रीराम उल्लेख असलेली टोपी आणि भगवे वस्त्र घालून आहेत. मंदिराच्या आवारात भाविकांकडून जय श्रीराम असा गजर केला जातोय.
करून जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. महारुद्र हनुमान की, सियावर रामचंद्र की जय श्रीराम. पवन सुत हनुमान की जय श्रीराम, जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की. सियावर रामचंद्र जय. पवन सुत हनुमान की जय श्रीराम, जय जय श्रीराम. सियावर रामचंद्र की. दोन्ही हात वर करून सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
काही आलाच नाही. थांब थांब, तिकडून ये ना. एक मिनिट थांब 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 थांब.
सीता, जय श्रीराम, सियावर राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय सीता, जय सीता, जय सीता, राम सीता, राम सीता.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.